दिवसा ढवळ्या एका महिलेबरोबर एक पुरुष रोडच्या कडेला नको ते कृत्य करत होता आणि धक्कादायक बाब म्हणजे हे सगळं गर्दीच्या ठिकाणी होत होतं, पण मात्र तरीसुद्धा त्या महिलेच्या मदतीला कोणीसुद्धा आला नाही. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठली आहे न्यूज, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. तर ही घटना आहे भोपाळमधील मध्य प्रदेशातील जे धार्मिक स्थळ आहे उज्जैन, या उज्जैनमध्ये घडलेली. उज्जैनमध्ये घडलेल्या या घटनेनं राज्यात मोठी संतापाची लाट उसळली आहे. फुटपाथवर दिवसा ढवळ्या एका महिलेसोबत नको ते कृत्य होत होतं आणि या घटनेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला आहे. आरोपीनं महिलेला दारू पाजली आणि तिच्यावर नको ते कृत्य केलं. जिथे हजारो लोकांची ये जा असते तिथं ही घटना घडलेली आहे. उज्जैनमधील कोयला फाटक चौक परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. इथं दिवसा ढवळ्या एका महिलेसोबत अशा पद्धतीनं घडलंय आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. यानंतर एकच खळबळ उडाली. पोलीस प्रशासनावर चौफेर टीका झाली. यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आणि त्यांनी आरोपीला अटक केली. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सी एस पी ओ मिश्रा यांनी सांगितलं की मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी दुपारी दोन ते तीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. चिमनगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी पीडित महिला पंचेचाळीस वर्षाची असून ती कचऱ्यातून प्लास्टिक गोळा करण्याचं काम करते. कोयला फाटक परिसरात ती प्लास्टिक वेचत होती, तेव्हा आरोपीनं तिला बोलण्यात गुंग केलं, विश्वासात घेऊन तिला दारू पाजली, लग्नाचं आश्वासन दिलं आणि रोडच्या कडेलाच तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. जेव्हा ही धक्कादायक घटना घडत होती तेव्हा तिथं बरेच लोक हे जमलेले होते. तर त्यापैकी काही जण हे संपूर्ण प्रकरणाचं मोबाईलमध्ये चित्रीकरण करून चित्रीकरण सुद्धा करत होते. आता ते जो आरोपी आहे त्याच्या विरोधात कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे आणि त्या महिलेनं सुद्धा त्या आरोपी पुरुषाविरोधात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. जी पीडित महिला आहे ती सात वर्षापूर्वी कुटुंबासोबत उज्जैनला आली होती. ती फुटपाथवरच राहते. तिला अठरा वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. तो मजुरी करतो, पण मात्र तो त्याच्या आईला सोबत ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण ती न सांगताच कुठेतरी निघून जाते असं तिच्या मुलानं पोलिसांना सांगितलं आहे. या घटनेमुळं संपूर्ण राज्यभरासह देशामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर अशा पद्धतीनं घटना घडत असतील आणि लोक फक्त बघ्यांचीच भूमिका घेत असतील तर नक्कीच या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.